नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात नागराज न्यूज. आज शेतकऱ्यांचा सण दर्शवेळ अमावस्या, या सणाबद्दल काय माहिती सांगाल?
दर्श दर्शवेळा अमावस्या ही जी आहे हा डिसेंबर किंवा जानेवारी महिन्यामध्ये हा येणारा सण आहे. विशेषतः शेतकरी वर्गामध्ये हा सण जास्तीत जास्त अ, प्रमाणात उत साजरे केला जातो. ह्याच्यामध्ये जे शेतामध्ये जे ह्या भागातले जे अ, अ, वनस्पती अ, पालेभाज्या आहेत, जे आपण मेथ मेथीची भाजी, वाटाण्याच्या शेंगा, तुरीच्या शेंगा, गाजर हे एकत्रित करून आपण त्याला भजी बनवले जातो. त्याच्यानंतर ते सर्व जे आहे बनवलेलं ते आपण शेतात आणतो आणि कोप बनवतो आणि त्याच्यानंतर पूजा वगैरे करून आपण तो वनभोजन म्हणून आपण तो जेवण करतो.
शेतकरी पुत्र म्हणून तुम्ही अ, काय सांगाल की हा सण केवळ मराठवाड्यात अ, साजरा केला जातो की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये?
हा जो सण आहे हा विशेषतः म- महाराष्ट्रामध्ये मराठवाडा भागामध्ये विशेषतः अ, लातूर, बीड, उस्मानाबाद, नांदेड ह्या भागामध्ये हा सण अ, साजरी केला जातो. आणि म, यामध्ये जे आहेत हे जे अ, जे शहरी भागात जे राहतात, विशेषतः समजा मी पुण्यामध्ये राहतो, तर ह्या सणासाठी मी विशेषतः मी माझ्या गावी येतो आणि हे आंबील आणि अ, भजी.
आत्ताच आपण दर्शवेळ अमावस्या या सणाबद्दल माहिती जाणून घेतली आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.